आज माझा 57 वर्षाचं वय पूर्ण होऊन 58 वर्षाची सुरुवात होत आहे. आणि 58 वर्षाचं वय पूर्ण, 57 वर्ष वय पूर्ण करताना आपला वाढदिवस हा कुठे करावा याची चर्चा करत असताना माझे मित्र सन्मान्य धरमदासजी गेडाम बोलता बोलता बोलले की भाऊ, आपण हा आपला वाढदिवस चांगल्या रीतीने साजरा केला तर काय होईल? लागलीच एक दिवस गेला तर धरमदासला म्हणलं की आपण शुभमकडे जाऊ. आणि मी शुभमजींना फोन केला की आपण आहेत का? त्यांनी सांगितलं, मी 2 वाजतापर्यंत आहे. आम्ही आलो, शुभमजींनी वेळ दिला, सविस्तर चर्चा केली, बघितलं आणि मला असं वाटलं की हे जे स्थळ आहे, हे स्थळ आपण कुठेही शोधलो, कितीही फिरलो तरी असं एक मनाला एक आनंद देणारा किंवा शहारे उभा करणारा हे स्थळ आहे. आणि या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा जो हेतू आहे, आम्ही गेली 30-35 वर्ष समाजाची सेवा उत्तमपणे राबवत आहोत. हजारो लोकांना आपण न्याय दिला असेल, त्यांची सेवा केली असेल, परंतु इथे आल्यावर मला असं वाटलं की आम्ही जी सेवा दिली ती सेवा नगण्य आहे. शुभम जे सेवा करतोय ती सेवा जेव्हा लाखो करोडो लोक जन्माला येतात, त्यापैकी एखादा व्यक्ती अशा पद्धतीचा जन्माला येतो.
मला खूप आनंद आणि गर्व होतो की आपल्या भागात शुभमचे वडील माझे चांगले मित्र होते. ते सरपंच झाले तेव्हाही, परंतु मी जेव्हा 93 मध्ये चिमूरमध्ये माझ्या सामाजिक राजकीय जीवनाला सुरुवात केली, तेव्हा गजाननराव भुटके यांच्या घरी माझं वास्तव्य असायचं आणि दुसरं वास्तव्य माझं जिल्हा परिषद सदस्य इंदुताई यांचे.